विशेषण काय असतो? असा एखादा शब्द असतो विशेषण, जो संज्ञा, संज्ञा म्हणजे नाम, नाम किंवा सर्वनामाचे वर्णन करतो. आता नाम सर्वनाम सगळ्यांना माहिती आहे. आता सचिन नावाचा मुलगा आहे आणि सचिन आहे नाम. तो नामाचं वर्णन करतोय, सचिन हुशार आहे. आता हुशार हा जो शब्द आहे तो आहे विशेषण. याला ऍडजेक्टिव्ह म्हणतात इंग्लिशमध्ये, ऍडजेक्टिव्ह. संज्ञा म्हणजे नाम. आंबा हे नाम आहे आणि गोड हा जो शब्द आहे, गोड हे आहे विशेषण. आणि कोणाबद्दल माहिती देते ते वरद? आंबा कसा आहे? गोड. त्यानंतर मिरची आहे. तिखट हा जो शब्द आहे, मिरची हे नाम आहे, नाऊन, ज्याला इंग्लिशमध्ये आपण नाऊन म्हणतोय. आणि तिखट हे त्याबद्दल दिलेली विशेष माहिती. कोणाबद्दल? नामाबद्दल. <clears throat> याला म्हणायचं विशेषण. आता हे झालं नाम. आता सर्वनाम पण असेल त्याला त्यामध्ये, नाहीतर एखादी कोणतीही वस्तू असेल, कोणाचेही गुण. आता सर्वनामामध्ये काय येत आहे? मी चपळ आहे. आता मी काय आहे? सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम म्हणतात. मी सर्वनाम आहे. आणि मी बद्दल काय म्हटलंय? विशेष माहिती काय दिलेली आहे? चपळ. तो खूप रागीट आहे. आता रागीट हा जो शब्द दिसतोय तो आहे विशेषण आणि तो जो आहे तो आहे सर्वनाम. म्हणजे नाम आणि सर्वनामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला, त्याचे गुण किंवा वैशिष्ट्ये सांगणाऱ्या, माहिती प्रदान करणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात.
अनया, विशेषणाचे तीन प्रकार आहेत. गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण. आता सार्वनामिक मध्ये सर्वनाम असतो, सार्वनामिक मध्ये सर्वनाम असतो. संख्यावाचक मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या असतात ज्यातून संख्यांचा बोध होतो. आता गुणवाचक म्हणजे तुम्हाला आता सांगितलंच मी, वेगवेगळे गुण, त्यातील वैशिष्ट्ये त्यामध्ये असतात. हे झाले विशेषणाचे तीन प्रकार मुख्य: गुणवाचक, संख्यावाचक, सार्वनामिक. नामाचा किंवा सर्वनामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा दोष किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला, माहिती दाखविणाऱ्या विशेषणाला गुणवाचक विशेषण म्हणतात. गुण किंवा विशेषता दाखवणाऱ्या. आता बघा इथे दिलंय हिरवे रान. रान हे काय आहे? नाम आहे. त्याची विशेषता काय दाखवली आहे? ते हिरवे आहे. ससा हे नाम आहे, शुभ्र हे त्याचं विशेषण आहे. आकाश हे नाम आहे, <clears throat> निळ हे जे शब्द आहे निळे, ते त्याचं विशेषण आहे. मग या ठिकाणी फक्त चांगले गुणच असतात, अजून त्याशिवाय त्यातले जे काही दुर्गुण असतात तेही गुणवाचक मध्ये येतात. गुण चांगले किंवा वाईट दोन प्रकारचे असतात. तो अत्यंत रागीट आहे. आता रागीट हा काही चांगला गुण नाहीये, अवगुणच आहे, पण तो गुणच आहे, गुण, म्हणून त्याला गुणवाचक विशेषण म्हणतोय रागीटला. तो किंवा रमेश नेहमी क्रोधित होतो. आता रागीट आणि क्रोधित एकच आहे. आता क्रोधित होणे हा पण अवगुणच आहे, पण तो विशेषणामध्ये येतोय. गुणवाचक विशेषण समजलं सगळ्यांना? संख्यावाचक विशेषण मध्ये काय असतंय? ज्या विशेषणांच्या योगाने नामाची संख्या दाखवली जाते. नामाची संख्या दहा आंबे, आंबे काय आहे? नाम. आणि दहा काय आहे? संख्या. ज्या विशेषणांच्या योगाने नामांची संख्या दाखवल्या जाते, यामध्ये नामही असेल आणि सर्वनामही असेल, नाम सर्वनाम. दहा आंबे, आंबे नाम आहे, दहा संख्या आहे, त्याला संख्यावाचक विशेषण म्हणतात. संख्यावाचक दहा हे संख्यावाचक विशेषण आहे. आता यांचे प्रकार आहे ते आपण घेणारच आहोत. बघा, गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक, अनिश्चित संख्यावाचक विशेषण हे त्याचे पाच प्रकार आहे. कशाचे? संख्या विशेषणाचे, ज्यामध्ये संख्यांचा बोध होतो आणि त्या संख्या कोणाबद्दल सांगितलेल्या असतात? नामांबद्दल, सर्वनामांबद्दल. पुढे बघा, बरोबर समजेल सगळं. आता गणनावाचक बघा, गणना, गणना करतो आपण, काउंटिंग, नंबर मोजतो. चार मुले, पाच आंबे, तेरा भाषा, एक तास, पन्नास रुपये. ज्याची गणना करतो, ज्याची काउंटिंग करतो, वस्तूची गणती किंवा गणना करण्यासाठी होतो, त्याला गणनावाचक विशेषण म्हणतात. लक्षात आलं असेल? दहा मुले, तेरा भाषा, एक तास, पन्नास रुपये. आता गणनावाचक मध्ये पण तीन प्रकार आहेत. फक्त ऐका, समजून घ्या, वाचन पण करायचं, फक्त बसायचं नाही. मी यावर प्रश्न विचारणार आहे. पूर्णांक वाचक, पूर्णांक माहितीये, जे अंक पूर्ण असतात, एक दोन तीन शून्य एक दोन तीन चार पाच, यांना मर्यादा नाही, अमर्याद. यांना पूर्ण संख्या म्हणतात. पूर्ण संख्या समजलं असेल तुम्हाला, जी पूर्ण असते, अपूर्ण नसते. एक आंबा, दोन तीन चार पाच, याला मर्यादा नाही, अमर्यादा. हे आहेत पूर्णांक संख्या. अपूर्णांक सगळ्यांना माहित असेल. एक छेद चार ला आपण काय म्हणतो? पावशेर. एक छेद दोन ला आपण म्हणतो अर्धा. एक आणि एक छेद चार ला म्हणतो आपण सव्वा. एक आणि एक छेद दोन ला म्हणतोय आपण दीड. आता हे जे लिहिले हे अपूर्णांकात लिहिले बघा, अर्धा, पावशेर, सव्वा, हे कशामध्ये लिहिलेले आहेत? अपूर्णांकामध्ये. साकल्यवाचक, पाचही मैत्रिणी, दोन भाऊ.
हे आहेत गणनावाचक संख्या विशेषणाचे प्रकार. क्रमवाचक संख्या विशेषण काय असतोय? क्रम असतात त्यामध्ये. शाळेमध्ये तुम्ही जाता बघा, शाळेमध्ये तुमची क्रमांक किंवा तुमचे क्रम येतात. पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, यांना म्हणायचं क्रमवाचक. वाक्यामधील जे विशेषण वस्तूचा क्रम दाखविते, दर्शविते, त्या विशेषणाला क्रमवाचक विशेषण म्हणतात. काय म्हणतात? क्रमवाचक, क्रम दाखवते. पहिलं दुकान, सातवा बंगला, पाचवे वर्ष, शेवटून पाचवा मुलगा, सुरुवातीने पहिला, सुरुवात पासून पहिला मुलगा, दुसऱ्या रांगेमध्ये नववा मुलगा. लक्षात आलं? क्रमवाचक संख्या विशेषण कशाला म्हणायचं? वाक्यामधील जे विशेषण संख्येची किती वेळा आवृत्ती झाली आहे ते दर्शविते, त्यास आवृत्तीवाचक विशेषण असे म्हणतात. आवृत्ती म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा किती वेळा आलेली आहे त्याला म्हणायचं आवृत्तीवाचक. आता आवृत्तीवाचक मध्ये तिप्पट मुले, तिप्पट मुले समजा चार मुलांचा एक ग्रुप आहे, असे तीन वेळा आले, याला तिप्पट चार मुले म्हणता येईल का? आवृत्ती झाली बघा यांची, या चार मुलांची तीन वेळा आवृत्ती झालेली आहे, याला तिप्पट मुले म्हणता येईल. दुप्पट रस्ता, दुप्पट रस्ता. आता येथे पण एक रस्ता असतो आणि त्याच्या शेजारी पण एक रस्ता असतो, म्हणजे रस्त्यांची आवृत्ती झालेली आहे. लक्षात येते तुमच्या? हा रस्ता नाम आहे आणि दुप्पट ही आवृत्तीवाचक संख्या आहे. आवृत्ती म्हणजे रिपिटेशन. एखादी दुहेरी रंग, रंग आहे पण दोन आहे, त्यांचं रिपिटेशन झालंय, त्याला म्हणायचं आवृत्तीवाचक. चौपट, दहा रुपयाचे चौपट, दहा रुपये, दहा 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 दहा. बघा या दहा रुपयाची आवृत्ती चार वेळा झालेली आहे. आवृत्ती म्हणजे एकच दहा आहे पण तो चार वेळा आलाय, याला म्हणायचं आवृत्तीवाचक विशेषण.
पृथकत्ववाचक विशेषण, संख्या विशेषण. यामध्ये संख्याच असतात, पण त्या त्यांचं अनालिसिस केलेलं असतं, त्यांना पृथकत्व केलेलं असतं. पृथकत्व म्हणजे काय? वेगवेगळे गट. पाच पाचचा गट करा, चार चार प्रश्न सोडवा. मी क्रिकेटमध्ये बघितलं असेल, पृथक्करण केलेलं असतं. बुमराने बॉलिंग टाकल्यानंतर दहा ओव्हर, दोन मेडन, पंचवीस रन, तीन विकेट, असं पृथक्करण केलेलं असतं. पृथकत्व म्हणजे तेच आहे अनालिसिस. पण अनालिसिस कसं असतं? पाच पाच, चार चार अनालिसिस असतं, पण वेगळे वेगळे केलेले असतं. पाच पाच गट करा, चार चार प्रश्न सोडवा, तीन तीन मुलांचे गट बनवा. लक्षात आलं? पाच पाच, चार चार, तीन तीन, दोन दोन, पृथक्करण केलेलं असतं त्याचं. पाच पाच हे विशेषण आहे, लक्षात ठेवा. आणि मुलींनी हे नाम आहे. प्रत्येकाने चार चार प्रश्न सोडवा हे सर्वनाम आहे आणि चार चार हे विशेषण आहे. येतंय लक्षात? यामध्ये ज्या विशेषणाद्वारे नामाची निश्चित संख्या व्यक्त होत नाही, विशेषण असं आहे, नामाची संख्या निश्चित होत नाही. आता मुले तर आहे, किती आहे माहित नाही. मुलं तर आहेत, किती आहे माहित नाही. नामाची निश्चित संख्या माहित होत नाही, त्याला म्हणायचं अनिश्चित संख्या वाचन. काही, सम, थोडी, few, F E W few, भरपूर, मोर, मच. आता भरपूर पाणी म्हटल्यानंतर आपल्याला कळतंय का रे पाणी नेमकी किती लिटर आहे? नाही कळत. टाकी भरलेली आहे, आपण म्हणतोय भरपूर पाणी आहे, पण भरपूर भरपूर मधनं विशेषणाची अनिश्चित संख्या माहीत होत नाही, संख्या अनिश्चित असते. भरपूर, थोडी, काही हे काय आहेत? अनिश्चित संख्या विशेषण. काही, थोडी, भरपूर. आणि हे नाम आहेत, पाणी, मुले. अनिश्चित संख्या समजलं असेल, हे काय अवघड नाही.
सर्वनामांपासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण म्हणतात. सर्वनामांपासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण म्हणतात. हे झाड, ती मुलगी, तो पक्षी. एक मिनिट थांबा. आता हे सर्वनाम सगळ्यांना माहिती आहे. सर्वनाम मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, हे सर्व विशेषण आहेत. पण हे विशेषण कसे येतात? मूळ स्वरूपात न येता सर्वनामास विभक्तीची प्रत्यय लागून त्याच्या स्वरूपात पुढील प्रमाणे बदल होतो. मी, मीचा होतोय माझा, माझी. तू, तुझा, तो, त्याचा. आम्ही, आमचा. तुम्हीचा, तुमचा होतोय. तिचा, तिचा होतोय. हा, हाला, हा म्हणताना आपण असा, असला, इतका, एवढा, अमका ही प्रत्यय लागून आलेली शब्दांचा आपण वापर करतोय. कोण, कोणता, केवढा, हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे आहे कोणते? सार्वनामिक विशेषण. सर्वनाम जोडून येतात. कोणते दिसतंय बघा बरं. माझा म्हटल्यावर हे सर्वनाम आहे का? मी सर्वनाम आहे. माझा आणि माझी हे विशेषण आहे, सार्वनामिक विशेषण. तुझा, त्याचा. आमचा, तुमचा, तिचा. असला, इतका, एवढा, अमका, तसा, तसला, तितका हे विशेषण आहेत. आणि हे विशेषण सर्वनामांच्या मूळ स्वरूपात बदल झाल्यानंतर विभक्तीचा प्रत्यय लागून तयार झालेली बघा, स्वरूपात न येता, मूळ स्वरूपात न येता. आता कोण हा काय आहे? सर्वनाम. पण त्याच्या मूळ स्वरूपात आलेला आहे काय तो कोण? नाही, त्याच्यात हा बदल झालाय. कोणता, केवढा, हे आहे सार्वनामिक विशेषण.